नमस्कार, मी प्रकाश अनंत. गाथा संघर्षाची चॅनलमध्ये प्रथम मी गाथा संघर्षाच्या संपादिका निकिता यांचं मी मनापासून धन्यवाद मानतो, कारण त्यांनी जी काही आज मला संधी उपलब्ध करून दिली त्यांच्या चॅनलमार्फत, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. त्यांनी जो काही माझा संघर्ष पाहिला, म्हणजे पत्रकारिता व्यवसाय करत असताना माझा काही जो संघर्ष पाहिला, त्या तो संघर्ष त्यांनी फारच माझ्या जवळून पाहिलेला आहे. आणि एक दिवशी मॅडमनी मला फोन केला की सर, तुमची मला मुलाखत हवी आहे माझ्या चॅनलसाठी. तेव्हा मी म्हणालो की माझी मुलाखत कशाला, मी तर एक छोटा पत्रकार आहे. पण मॅडम मला नाही म्हटले, पत्रकार जरी तुम्ही छोटे असलात तरी तुमचा संघर्ष मोठा आहे, तर तुम्ही मला तुमची मुलाखत द्या. तर मी म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, देऊयात. आणि आज तो योग आला की मला माझ्या मनातलं काहीतरी जो काही मी संघर्ष केला आहे तो संघर्ष तुम्हाला सांगण्याची वेळ आली आज, आणि तो संघर्ष मी आज तुमच्या पुढे सांगू इच्छितो. त्यातून मला वाटतं आपणही ज्या काही माझ्या चांगल्या गोष्टी असतील नक्कीच त्याचा अनुसरून त्याचा आपण उपयोग तुमच्या जीवनात करून घ्या. ज्या काही तुम्हाला आवडल्या नसेल त्या सोडून द्या. तर सुरुवात करताना मी माझं नाव सांगतो सुरुवातीला. मी प्रकाश अनंत. पत्रकारिता या क्षेत्राचा मला पहिल्यापासून छंद होता, म्हणजे बालपणापासूनच. ॲक्च्युली शाळेत असताना माझं एक ध्येय होतं की मी एक टीचर बनावं. पण दहावी झाली, दहावीनंतर बारावी झाली, बारावीनंतर मी I T I केला आणि I T आयनंतर माझं क्षेत्र निवडलं एक कामगार क्षेत्र. मला आता कामगार क्षेत्रात काम करायला माझी इच्छा होत नव्हती, परंतु आता परिस्थिती आणि या सगळ्या गोष्टींचा भान ठेवून तो पेशा मी स्वीकारला आणि I T आयनंतर मी चाकण येथे पथेच्या फोर्जिंग कंपनीत कामाला रुजू झालो. तिथे काम करत असताना त्यावेळेसचा फार दुष्काळ असायचा, गावात पाणी वगैरे नसायचं, काय नसायचं, येण्या जाण्याचे प्रॉब्लेम असायचे. मी राहायला पुण्यात होतो, कंपनी चाकणला होती. मग थोडा एक डिसिजन घेतला की चला आपण एक काम करूया, आता चाकणमध्येच राहूया. आणि चाकणमध्ये जाऊन आम्ही एक चार मित्रांमध्ये एक रूम शेअर केली खराबवाडीमध्ये. आणि ज्यावेळेस आमचे ते मालक जे होते रूमचे, चंद्रकांत खराबी, त्यांनी पण आम्हाला खूप सपोर्ट केला. आणि तिथे मग राहून first shift, second shift, third shift अशा तिन्ही शिफ्ट असायच्या कंपनीच्या. मग तिन्ही शिफ्टमध्ये आम्ही काम करायचो. मग ते आम्ही चौघामध्ये रूम शेअर केले होते, तर प्रत्येकाने स्वयंपाक करणे, पाणी आणि ह्या अशा गोष्टी आम्ही करू लागलो. आणि खरं तर प्रत्यक्षात तिथे मी स्वयंपाक करायला शिकलो, कारण कोणी दोन सेकंडला असले तर दोन फर्स्टला असले की असे आलटून पलटून आम्ही कामं करायचो. पाणी नसायचं तिथे, मग पाणी आणायला आम्ही विहिरीवर जायचो आणि ते विहिरीवर जाऊन आम्ही पाणी घेऊन यायचो कॅननी. आणि मग ते पाणी वापर, त्या पाण्यातून मग जे काय लागेल ते पाणी वापरायचो, कमी पडलं की पुन्हा विहिरीवर जायचो. असं करता करता ते साधारण माझे एक एक वर्ष चाकणमध्ये गेलं. त्यानंतर मग तिथला माझा एक पिरियड संपला. त्याच्यानंतर पुन्हा जॉबची मारामारी, पुन्हा जॉबच्या शोधात. मग जॉबच्या शोधात असताना त्यावेळेस दुष्काळ असा होता की सायकलशिवाय आम्हाला पर्याय नव्हता. मग आम्ही काय करायचो की सकाळचं वृत्तपत्र वृत्तपत्र म्हणजे पेपर घ्यायचो, त्यातल्या त्या छोट्या जाहिराती आहेत त्या बघायचो, जिथे आपल्याला काम योग्य आहे, जिथे आता माझा I T Turner trade झाल्यामुळे तिथे टर्नर फिटर कुठे जर व्हेकन्सी असेल त्या ठिकाणी आम्ही जायचो इंटरव्ह्यूला. माझ्यासोबत एक मित्र होता सांगलीचा, शरद गोरड गोरड नावाचा. आम्ही दोघं पतेजाला होतो. आमचं ते दैनंदिन कामच, रोज आपलं ती पेपरची जाहिरात बघायची, सायकलवर आपलं रोज इकडे जा इंटरव्ह्यूला, तिकडे जा इंटरव्ह्यूला, असं इंटरव्ह्यू करत करत अनेक ठिकाणी इंटरव्ह्यू दिले. भोसरीच्या एम I D सीमध्ये पण बऱ्याच ठिकाणी इंटरव्ह्यू दिले, पण कुठे काय आमचं सिलेक्शन होईना. शेवटी काय करावं ते कळेना. मग शेवटी असंच करता करता एक दिवशी म्हणलं चला इकडे आपण पुण्याच्या साईडला फिरूयात. आणि पुण्याच्या साईडला फिरत असताना जोशीच कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट या ठिकाणी आम्ही आलो. तिथे एक माझा मित्र होता, आम्ही त्याला खास भेटण्यासाठी गेलो. त्यांचं नाव भुसाळ म्हणून. त्यांना भेटण्यासाठी गेलो आणि मग ते म्हणले अरे काय तू कुठे आहेस? म्हणलं हाय असं असं जॉबसाठी करतोय. एक काम कर म्हणले, इथे कोहिनूर टेक्निकलला एक लेक्चररची व्हेकन्सी खाली आहे, तू करशील का? त्यांनी ज्यावेळेस असा प्रश्न विचारला त्यावेळेस मी मनातून इतका आनंदी झालो की कारण माझं एक स्वप्न होतं की मी एक टीचर बनावं. म्हटलं हो काही हरकत नाही, पण कसं काय? काही नाही म्हणले, चल इंटरव्ह्यूला लगेच. आणि त्यांनी मला त्याच दिवशी लगेच इंटरव्ह्यूला घेऊन गेले. माझा इंटरव्ह्यू झाला. ज्यावेळेस तिथले supervisor P D Kulkarni sir होते, त्यांनी माझा इंटरव्ह्यू घेतला आणि मला सांगितलं, म्हणजे ठीक आहे, म्हणजे तुम्ही एक काम करा, सुरुवातीला प्रॅक्टिकल करा, म्हणजे प्रॅक्टिकल करा आणि थिअरी ते दुसरे सर घेतील, तुम्ही फक्त मुलांचं प्रॅक्टिकल घ्या. आता प्रॅक्टिकलमध्ये मी जरा माहीर होतो, प्रॅक्टिकलमध्ये आपल्याला चांगलाच अनुभव होता, त्याच्यामुळे मग मी प्रॅक्टिकल घेऊ लागलो. आणि प्रॅक्टिकल घेता घेता एक सहा महिने निघून गेले आणि सहा महिन्यांनी मला सरांनी सांगितलं की सर तुम्हाला आता थिअरी पण घ्यावी लागेल. आता शिकवण्याचा अनुभव नाही, काय नाही, करायचं काय, फार मोठा मा प्रश्न पडला. पण तरी पण मी त्यांना होकार दिला, म्हणलं चला जाऊ द्या, काय हरकत नाही, जॉब करायचा म्हणजे ठीक आहे. मग त्यावेळेस मला त्यांनी क्लासवर नेलं. त्या क्लासवर जवळजवळ त्यावेळेस ऐंशी ते नव्वद मुलं होती. आणि आता कसं की प्रायव्हेट टेक्निकल इन्स्टिट्यूट म्हणल्यानंतर फार अगदी सतरा वर्षापासून तर फार अगदी पन्नास वर्षापर्यंतचे लोक सगळी कोर्स घ्यायला येतात. मग त्यांनी तो मला कोर्स त्यावेळेस मग ते विद्यार्थी सगळे बसलेले होते आणि मला एक टॉपिक शिकवायला दिला आणि तो टॉपिक मी बोर्डवर शिकवायला घेतला. त्यावेळेस अक्षरशः मी हात माझे थरथर कापत होते, पाय माझे थरथर कापत होते. त्यावेळेस मला त्या सरांनी सांगितलं की तुम्ही घाबरू नका, तुम्ही तुमच्या फक्त कॉन्सन्ट्रेशन करा आणि शिकवा. आणि तो टॉपिक मी एक शिकवला आणि तो सरांना आवडला. सर म्हटलं खरंच गुड, तुम्ही करू शकता हे. आणि मग तेव्हापासून मला थोडं शिकवण्याचं एक आवड निर्माण झाली. एक शिकवण्याची जी मनातली जी माझी भीती होती ती भीती दूर झाली आणि मी शिकवायला सुरुवात केली. अशा प्रकारे मी त्या कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूटमध्ये सात वर्ष काढले. सात वर्ष करत असताना मग मी थिअरी विथ प्रॅक्टिकल दोन्ही घ्यायचो. त्याच्यानंतर मला सरांनी हळूहळू जबाबदाऱ्या दिल्या. मग टर्नर फिटर हे दोन ट्रेडच शिकवायचो मी. त्याच्यानंतर मग त्यांनी काय केलं की मला मशिनिस्ट ट्रेड दिला शिकवायला, मग तोही मी कंटिन्यू केला. त्याच्यानंतर मला सी एन सी दिला, सी एन सी मी शिकवला. अशी माझी एक सात वर्ष तिथं निघून गेली. मग बारावी झाली होती, I T I झाला होता, मग आता काय करायचं? मग ते करत असताना मग म्हणलं कुठेतरी अजून आपण काहीतरी केलं पाहिजे. मग मी काय केलं, ग्रॅज्युएशनला सुरुवात केली आणि मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. तर ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर थोडा बेस तयार झाला मला. मग आता काय करायचं, परत पुढे प्रश्न. आणि त्यावेळेस पगार फार कमी होता. मग त्यामुळे पुन्हा कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट सोडण्याचा निर्णय घेतला आणि तिथे शेजारी नारायणपेठेत असणाऱ्या मॉडर्न टेक्निकल इन्स्टिट्यूटमध्ये जॉईन झालो. मग तरी मला सरांनी सांगितलं की म्हणजे तुम्ही सोडू नका, किंवा तुम्ही आमच्याकडे पार्ट टाईम तरी करा. मग मी मॉडर्न टेक्निकलला फुल टाईम करायचो आणि कोहिनूर टेक्निकलला पार्ट करायचो. असं सकाळी सातला घर सोडले की रात्री आठलाच घरी यायचो, बारा तास कंप्लीट बाहेर असायचो. दोन ड्युट्या मी करत होतो. त्याच्यामुळे मग मला असं करता करता सहज एक मनात राहिलेली इच्छा जी पत्रकारितेची ती जागी झाली. अरे मला आपण पत्रकारिता वगैरे केली पाहिजे. त्याच्यामुळे मग सुरुवातीला मी आमच्या इथेच असणाऱ्या एक साप्ताहिकात काम करायला सुरुवात केली. त्याचं नाव साप्ताहिक जाणता राजा. मग जाणता राजामध्ये मी पत्रकारिता करत असताना जे काय माझे सर होते त्यांनी मला थोडंफार शिकवलं पत्रकारिता कशी करायची, कशा बातम्या गोळा करायच्या वगैरे, ते सर्व शिकवून घेतलं आणि त्याला सुरुवात केली. तर मी एक ते सहा महिने केलं. सहा महिने केल्यानंतर मग थोडंसं मला एक आत्मविश्वास माझ्यामध्ये निर्माण झाला आणि तो आत्मविश्वास निर्माण झाल्यानंतर मग आता विचार केला म्हणजे की थोडंसं अजून एक पाऊल पुढे टाकले पाहिजे. आणि त्याच वेळेस मी पुढचं पाऊल टाकल्यामुळे लोकमतला जॉईन झालो. मग लोकमतला स्थानिक जे बातम्या ज्या असतात त्या बातम्या त्यांना द्यायला सुरुवात केली. मग स्थानिक लेवलच्या काही सराउंडेड ज्या काही बातम्या आहेत मी त्या लोकमतला द्यायचो. लोकमतून मग अशी सुरुवात केली. अशी सु सुरुवात करता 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 मग दैनिक संध्या मी जॉईन केला. मग दैनिक संध्याला जॉईन झालो. दैनिक संध्याला जॉईन झाल्यानंतर मग त्यांचाच दुसरा एक यूट्यूब चॅनल होता संध्या लाईव्ह म्हणून लाईव्ह म्हणून मग मी ते दोन्ही करू लागलो. तेच करत असताना की त्यातूनही अनेक इतर मी चॅनलला जॉईन झालो. त्याच्यामध्ये मग एस के चॅनल असेल, त्याच्यानंतर सिटी इंडिया मराठी असेल, असे अनेक चॅनल मी जॉईन केले. त्यांना मी पत्रकारिता करू लागलो. अशी पत्रकारिता करत करत मग एक सिटी इंडिया न्यूज नावाचा मराठी चॅनल आहे, त्याच्याशी संदीप पांचाळ म्हणून त्यांची माझी भेट झाली. ते म्हटले तुम्ही खूप बातम्या छान गोळा करताय, छान आणताय, तुमचं ग्राफ्टिंग वगैरे सगळं चांगलं आहे, लिखाणकाम चांगलं आहे, आता तुम्ही एक काम करा म्हटले, आमच्या चॅनलसाठी कायमस्वरूपी काम करा. त्यांना मी म्हटलं सर मला कायमस्वरूपी तर काय जमणार नाही. मग ते म्हटले नाही, एक तुम्ही करा म्हटले, काही थोडे दिवस करा. मग सिटी इंडिया न्यूजला मी काम करत असताना एक दोन तीन महिने झाले. तीन महिन्यानंतर मग त्याचे जे संपादक जे होते गणेश चौधरी सर, त्यांनी मला डायरेक्ट अपॉइंटमेंट केलं उपसंपादक म्हणून. आणि मग मी उपसंपादक म्हणून त्या चॅनलचं काम पाहू लागलो पुणे जिल्ह्याचं. ते काम करत असताना मग मी एस के चॅनल की ज्या चॅनलवर सगळ्या स्टीम मीडियाच्या बातम्या होत्या त्यांच्या ते काम करू लागलो. त्याच्यामुळे मला तिथे एक चांगला अनुभव आला. आणि ते करत असताना मग अनेक चॅनल होते, आता काही नावं मी घेत नाही, पण बरेचसे एक दहा बारा चॅनलला मी कामं केली. मग ते कामं करत असताना मला एक चांगला माझ्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण झाला. आणि त्याच वेळेस एन मराठी न्यूज चॅनल या चॅनलचे संपादक नितीन कालेकर यांचा मला फोन आला.
त्यांचा मी फोन घेतला, म्हटले मी संपादक नितीन कालेकर बोलतोय, तुमच्या इतर चॅनलला मी बऱ्याचशा बातम्या बघितल्या, तुमच्या बातम्या छान आहे, तुम्ही माझ्या चॅनलसाठी काम कराल का? तर त्यावेळेस सरांना मी म्हटलं, मी कसलाही विचार नाही केला आणि सरांना म्हटलं ठीक आहे सर, मी करेल, काही हरकत नाही. मग सर म्हणले ठीक आहे, मग एक काम करा, म्हणजे एक आपण तुम्ही दोन हजार रुपये भरा मग तुमच्या I D कार्डसाठी वगैरे आणि तुम्ही जॉईन व्हा. तर सरांना मी सांगितलं, सर मी माझ्याकडे पैसे नाहीत म्हटलं, मी तुम्हाला एक रुपये देणार नाही, मी तुमच्या चॅनलसाठी काम करेल. सरांनी माझ्यामध्ये काय आत्मविश्वास बघितला म्हणजे काय माहिती, सर म्हणजे ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही या माझ्याकडे, असं असं ठिकाणी मी आपण भेटूयात. मी भेटलो त्यांना, सरांनी मग आमचा परिचय झाला, चहा पाणी वगैरे झाला, आमचा चहा पाणी वगैरे झाला आणि नितीन कालेकर साहेबांनी मला डायरेक्ट अपॉइंटमेंट केलं उपसंपादक म्हणून. म्हटलं सर तुम्ही तर मी पत्रकार मला घेणार होते आणि तुम्ही आता मला डायरेक्ट उपसंपादक म्हणून जॉईन करताय. नाही म्हणजे तुमच्यामध्ये तेवढी धमक आहे काम करण्याची. आणि मग त्यांच्या चॅनलला मी उपसंपादक म्हणून काम करू लागलो. आणि मग काही काळ त्यात जाताना मला तर वाटतं एक पाच सहा महिने गेले. पाच सहा महिने गेल्यानंतर मला कालेकरांनी पुन्हा सांगितलं या, आणि सरांनी मला डायरेक्ट उपसंपादक म्हणून जॉईन केलं. मग त्यांच्याकडे एक सहा महिने मी काम केलं आणि सहा महिन्यात परत कालेकर साहेब म्हणले, साहेब तुम्ही आता फक्त उपसंपादक म्हणून काम करू नका. म्हणलं का हो? म्हणजे तुमच्यात एवढी धमक आणि एवढी पावर आहे की तुम्ही स्वतःचा चॅनल चालू करा. हा म्हणलं कालेकर साहेब मला कसं जमेल काय? म्हणजे काही नाही, मी सगळं मी सांगतो, शिकवतो तुम्हाला. आणि त्या दिवशी मला कालेकर साहेबांनी न्यूज मराठी नावाचं पोर्टल चालू करून दिलं आणि ते पोर्टल मी सहा महिने चालवलं. सहा महिने पोर्टल चालवत असताना त्यांनी मला सगळं एडिटिंग वगैरे सगळं शिकवलं आणि सहा महिने झाले, असं एक एकंदरीत एक वर्षाचा काळ होता. एक वर्षभर मी त्यांच्याकडे काम केलं. पुन्हा म्हणले साहेब आता तुम्ही पोर्टल चालू ठेवा, पण याच्याबरोबर तुम्ही चॅनलही चालू करा. म्हटलं मला कसं काय जमेल काय? काही नाही, सगळं जमतंय. परत मला त्यांनी ते सांगितलं आणि त्यांनी स्वतः मला न्यूज मराठी नावाचा चॅनल काढून दिला. त्या चॅनलचा लोगोही त्यांनीच बनवून दिला. त्याच्यानंतर मग मी त्याचा इंट्रो बाहेरून बनवून घेतला आणि त्या चॅनल चॅनलसाठी लागणारं जे काही एडिटिंग वगैरे आहे सगळं एडिटिंग वगैरे मला नितीन कालेकर सरांनी अगदी व्यवस्थित शिकवलं. आणि वेळोवेळी मलाही जे काही प्रॉब्लेम्स येतील मी त्यांना फोनवर विचारायचो, ते लगेच तात्काळ मला सांगायचे. कधी काय प्रॉब्लेम मला नाही जमलं तर हां त्याचा स्क्रीनशॉट काढा, मला पाठवा, मी त्यांना पाठवायचं, ते मला सगळं सांगायचे, असं करा तसं करा. असं करत करत त्यांनी मला चॅनलचं एडिटिंग इतकं सुपर आणि इतकं चांगलं शिकवलं ना की आज त्यांच्या प्रयत्नातून माझा न्यूज मराठी चॅनल उभा राहिलेला आहे. तर खरं मनापासून मी कालेकर साहेबांना धन्यवाद मानतो की कारण एका पत्रकाराचं उपसंपादक करणं आणि उपसंपादकाचं संपादक करणं हे केवळ कालेकरांच्या हातात होतं आणि त्यांनी ते करून दाखवलं माझ्या थ्रू. आणि मी खरंच मनापासून त्यांचा इतका आभारी आहे की आज त्यांनी मला एक पत्रकाराचा उपसंपादक बनवलं. आणि मग आता माझाही चॅनल एक वर्ष झालं चॅनल चालू आहे. त्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचशा विविध क्षेत्रातल्या राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक अशा विविध क्षेत्रातल्या बातम्या चॅनलवर असतात, त्याही चालू असतात. वेळोवेळी काही प्रॉब्लेम्स आले तर मी कालेकर साहेबांना विचारतो, ते मला सांगतात. आणि अशाप्रमाणे मध्यंतरीचा एक काळ होता की एक न्यूज आम्ही लावली होती चॅनलला, त्याच्यावर यूट्यूबनी रेस्ट्रिक्शन के घेतलं. त्याच्यानंतर तो आमचा न्यूज चॅनल आठ दिवस बंद होता आणि आठ दिवसानंतर पुन्हा आमचा न्यूज चॅनल चालू झाला. मग त्यावेळेस मला कालेकर साहेबांनी सांगितलं की रेस्ट्रिकेशन का घेतलं, कारण ती एक आम्ही बातमी लावली होती, तर काही बातम्या यूट्यूबला दाखवता येत नाहीत. तर त्यांनी मला ते समजावून सांगितलं आणि मग पुन्हा आम्ही परत एकदा नव्याने आता कामाला सुरुवात केलेली आहे. आणि ही जी काय ती थोडी माझी काही गाथा जी आहे, आपण गाथा म्हणूयात, या चॅनलच्या संपादिका निकिता मोरे यांनी मला जी आपल्यासमोर माझी व्यथा मांडण्याची जी संधी दिली, खरंच मी गाथा संघर्षाची चॅनलचा आणि संपादिका त्या निकिता मोरे यांचा आभारी आहे. आणि ह्या गाथा संघर्षाची चॅनलला माझ्याकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा आणि यांच्या चॅनलची अशीच ग्रोथ होत राहो. आणि हां आणि ह्या चॅनलतर्फे संदेश असा एक तुम्हाला देऊ इच्छितो की ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात खरा संघर्ष आहे, हा संघर्ष जनसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी गाथा संघर्ष चॅनल हा अतिरत प्रयत्न करत आहे. तुमच्याकडेही जर काय अशी स्टोरी असेल तर तुम्ही गाथा संघर्षाची संपादिका निकिता मोरे यांना संपर्क करा आणि आपली गाथा जनतेसमोर मांडा, जेणेकरून सारखे काही संघर्ष लोकांमध्ये लपलेले आहेत तेही उदयास येतील आणि लोकांपर्यंत पोचतील आणि त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण होईल आणि एक तुम्ही कुणाचे तरी मोटिवेट व्हाल अशी अशी मी इथे या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी पुन्हा एकदा गाथा संघर्षाची चॅनलला धन्यवाद देतो आणि इथे थांबतो. जय हिंद.